महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री योगेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली सोलापुरात युवासेना मेळावा संपन्न झालाय. पक्ष बांधणीसाठी योगेश कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय.
सोलापूरच्या दौऱ्यावर गृहमंत्री योगेश कदम आले असता त्यांनी शिवस्मारक सभागृह येथे पार पडलेल्या सत्कार समारंभ व युवा मेळाव्याप्रसंगी शिवसैनिकांना पक्ष बांधणीसाठी मार्गदर्शन केले. यावेळी मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल शिवसेना सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने गृहमंत्री योगेश कदम यांचा सत्कार सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, मनोज शेजवाल, वाकावचे सरपंच ऋतुराज भैया सावंत, सुजित खुर्द, तुकाराम नाना म्हस्के, संजय सरवदे, राजकुमार शिंदे, ब्रह्मदेव गायकवाड, अनिता गवळी, रवीना राठोड, अनिकेत राठोड, प्रभाकर गायकवाड, सागर शिंदे, अनिकेत लोंढे, समर्थ बिराजदार यांच्यासह पदाधिकारी व असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत तसेच जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, माझे मार्गदर्शक शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय रामदासभाई, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे सर्व आणि युवासेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, थोडा वेळ वाचवतोय, अधिक वेळ घेणार नाही. आज सोलापूर दौऱ्यावरती असताना शासकीय आढावा बैठका तिथे आज मी आयोजित केल्या होत्या. विशेषतः पोलीस आयुक्तालयांसोबत पोलीस आयुक्तांसोबत आढावा बैठक सोलापूर शहराच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आज घेत असताना अर्थातच ज्या काही पक्षवाढीच्या दृष्टीने सूचना देणं आवश्यक होतं त्या सूचना मी केलेल्या आहेत. सगळ्याच गोष्टी काही मी इथे उघडपणे बोलू शकणार नाही, परंतु मला वाटतं युवक आज समोर इथे बसलेले आहेत. आपण म्हटल्याप्रमाणे इथे अठरा वयापासून ते तीस पस्तीस वयोगटामधली मुलं मला इथे दिसत आहेत. आणि आता सोलापूरमध्ये जे काही संघटनात्मक गोष्टी आहेत, मला वाटतं राजकारणामध्ये पाऊल ठेवायचा प्रयत्न हे युवक करतायत आणि अशा पहिल्याच पावलामध्ये जर का अडखळलं पाऊल तर भविष्यकाळात आपलं काही युवासेनेचं उज्ज्वल किंवा शिवसेनेचं उज्ज्वल नाही. मी आज युवासेनेमध्ये आज जवळपास वीस बावीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे, सक्रिय राजकारणामध्ये आहे. सहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. माझी देखील सुरुवात ही युवासेनेमधून झाली.